नका करू नाश आयुष्याचा. शेवट ह्या जन्माला संत हात जोडून सांगता, बाबा रे तुम्हाला हा उपदेश करू राहिलो, स्वतःच्या आयुष्याचा नाश करू नका. आता शेवट आयुष्याचा नाश होणं म्हणजे कोणती तरी गती मिळणं, वाईट गती मिळणं. मग चांगली गती मिळत नाही, वाईट योनीला जन्माला जावं लागतं माणसाला. म्हणून संत म्हणतात, तरी माऊली म्हणतात, तरी मनुष्य देहाचा तागा घेऊन रुस्ती पै या जगा, ते पदवी हिरोनी पैगा ऐसे ठेवी, कसे ठेवी जे क्लेश गावीचा उकरडा भवपुरीचा पानोडा, ते तमयोनी तया मुडा व्रतीची दे. अनेक अनेक मग आपल्याला दुसऱ्या जन्मात जाणं लागतं. म्हणून अर्जुना आता तरी तुला सांगतो हा उपदेश, बाबा तू माझा ऐक आणि कोणतं युद्ध कर, हे आपल्या शरीरातले हे राक्षस.